हॅलो फ्रेंड्स, Tharlatarmag ह्या मालिकेच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. अखेर अर्जुनला खऱ्या तन्वीचे पुरावे मिळणार. सुभेदारांच्या घरात गणेशोत्सवनिमित्त साफसफाई करण्याचं काम चालू असतं आणि कल्पना प्रियाचं रूममधून तेच गठुडं बाहेर काढून ठेवते. त्या गठुड्यामध्ये आपल्या खऱ्या तन्वीचा फोटो असतो आणि ते गठुडं अर्जुनच्या हाती लागतं आणि तो त्याला सगळे पुरावे मिळतात. अर्जुन अश्विनला न सांगता ते गाठोडे आश्रमात घेऊन येतो आणि कुसुमताईला दाखवतो. कुसुमताई म्हणते की या गोष्टी प्रियाच्या नाही तर माझ्या सायलीच्या आहेत. अर्जुनला त्यात लॉकेट आणि सायलीचा लहानपणचा फोटो मिळतो. अर्जुन लगेच ओळखतो की तीच खरी तन्वी आहे. म्हणजे प्रिया नाटक करत होती आणि माझी सायली ही खरी तन्वी आहे. आता लवकरच अर्जुन जो आहे ना तो घरी सर्वांना सांगणार आहे की सायली ही खरी तन्वी आहे. आणि हे सर्व ऐकल्यानंतर सर्वात जास्त आनंद प्रतिमाला होणार आहे आणि रविराजला होणार आहे. तो एपिसोड बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. Thank you. Please subscribe my channel and like this video.